नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वाहनधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा असा अपडेट घेऊन आलो आहोत. शासनाने नुकताच परिपत्रक काढत जुनी वाहने असणाऱ्यांसाठी HSRP म्हणजेच उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक प्लेट बंधनकारक केले आहेत. या निर्णयामुळे लाखो वाहनधारकांना कारवाई टाळण्यासाठी ही नंबर प्लेट बसवावी लागणार आहे. चला तर आपण जाणून घेऊया याविषयीचा संपूर्ण तपशील. मित्रांनो, HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक प्लेट ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे, जी बनावट नंबर प्लेट्स थांबवण्यासाठी आणि वाहनांची ओळख अचूक ठेवण्यासाठी तयार केली आहे. यामध्ये खास लेझर कोड, होलोग्राम आणि छेडछाड प्रतिबंधक फीचर्स असतात. शासनाने काढलेल्या आदेशानुसार 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व जुन्या वाहनांवर HSRP number plate लावणे बंधनकारक असणार आहे. आधी अंतिम मुदत ही 31 मार्च 2024 होती, पण वाहनधारकांच्या मागणीनुसार मुदत वाढवून 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत दिली आहे. त्यानंतर HSRP न बसवलेल्या वाहनांवर कारवाई ही होणार आहे. शासनाच्या नोंदीनुसार राज्यामध्ये अजून लाखो वाहनांवर HSRP ही बसवलेली नाही. जर वाहनधारकांनी 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत HSRP बसवले नाही तर वाहतूक विभागाकडून व पोलिसांकडून कारवाई केली जाईल. वाहनधारकांना दंड ठोठावला जाणार आहे आणि वाहनाची नोंदणी सुद्धा प्रभावित होऊ शकते. शासन स्पष्ट म्हणते की 1 डिसेंबर 2025 पासून HSRP नसेल तर कुठलीही शिथिलता ही दिली जाणार नाही. राज्यामध्ये अनेक जुन्या वाहनांवर HSRP लावायचे बाकी आहे. शहरांबरोबर ग्रामीण भागातील वाहनधारकांनी देखील आपली नोंदणी करून घ्यावी. शासनाने ऑनलाईन नोंदणीची सुविधा ही दिलेली आहे. वाहनधारकांनी लवकरात लवकर HSRP साठी अपॉइंटमेंट घ्यावी. शेवटच्या क्षणी गर्दी होणार नाही. HSRP शिवाय वाहनांची खरेदी, विक्री, ट्रान्सफर, पुनर्नोंदणी, परवान्याचे नूतनीकरण काहीही होणार नाही. RTOच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागतो. वाहनाचा नोंदणी क्रमांक, इंजिन व चेसिस नंबर भरावा लागतो. ऑनलाईन पेमेंट करून जवळच्या अधिकृत डीलरकडे अपॉइंटमेंट मिळते. अपॉइंटमेंटच्या दिवशी गाडी घेऊन गेल्यावर वाहनावर HSRP number plate बसवून दिली जाते. मित्रांनो, शासनाचा हा निर्णय वाहन सुरक्षेसाठी आणि बनावट नंबर प्लेट रोखण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर आपल्या वाहनावर अजून HSRP बसवलेले नसेल तर ताबडतोब ऑनलाईन नोंदणी करून घ्या, अन्यथा 30 नोव्हेंबर 2025 नंतर तुम्हाला दंड आणि कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.